जे हवे होते ते मिळवून तृप्त व्हा. जे नाही मिळाले ते सोडून तृप्त व्हा. ज्यांचे प्रेम मिळाले त्यांना स्मरून तृप्त व्हा. ज्यांनी दिलेच नाही प्रेम कधी त्यांना विसरून तृप्त व्हा. निरपेक्ष प्रेम करून कधीतरी तृप्त व्हा. नाहीच जमले तर मोह लोभ सोडून तृप्त व्हा. जगाशी तुलना करणे सोडून तृप्त व्हा. आपण आपल्या स्वत्वाला शोधून तृप्त व्हा. जमले तर विश्वास देवावर ठेवून निश्चिंत तृप्त व्हा. नसेल कुणावर विश्वास तर स्वतःवरच ठेवून तृप्त व्हा. काय आहे आपल्याकडे संचित ते आठवून तृप्त व्हा. नव्हती ओढ कधीच त्या बंधनातून मुक्त होऊन तृप्त व्हा. जे आहे आपल्या ताटात त्याच्यातच तृप्त व्हा. जे नाही आपल्या ताटात त्याच्यात न अडकता तृप्त व्हा. घडल्या गोष्टी तुमच्या मनासारख्या तर तृप्त व्हा. नाही घडल्या तुमच्या मनासारख्या तरी त्या सोडून तृप्त व्हा. जे दिले नियतीने त्यातच तृप्त व्हा. जे नाही मिळाले ते मिळवून कर्तृत्वाने तृप्त व्हा. बाल्य, तारुण्य, वृद्धत्व आयुष्याच्या संध्याकाळी तरी तृप्त व्हा. गेला क्षण, येणारा क्षण यांच्यामधल्या क्षणात तृप्त व्हा. ब्रह्मांडाच्या पटावरचा आयुष्य एक ठिपका, तो ठिपका विरून जाण्याआधी तरी तृप्त व्हा. धन्यवाद.